ए, जाऊ दे ऐक गावात मला हे आज शूटच नाही करायचं काय असेल ते उद्याच करू.
अहो जाऊ द्या की सर
ए
नाही ए जाऊ दे काढ तो उचलायचा काय
असं का करताय?
एअरफोन रिंग वाजते आई घालती रिंग वाजते आई
ए सागर वरनं खाली की व्यवस्थित हा रात्रीचं व्यवस्थित आलं पाहिजे.
स्टील लावून घेतो की एका.
तर मित्रांनो विषय काय झाला तुम्हाला सांगतो आमचं हे पुष्पाचं शूटिंग चालू होतं आणि संध्याकाळची तुम्हाला मी कालच दाखवलं की वडाच्या झाडापाशी आम्ही शूटिंग करण्यासाठी आलतो आणि आज पण सीन घेतो उद्या पण शूट आहे हा. पण आता तिकडे वाढव झालं कालवा चालू आहे भाव आला या काहीतरी कालवा करतोय या. मलाच माहित नाही लाईव्ह तुम्हाला दाखवतो. ए सागर ऐक ना ओके ओके वडाचं वरतून खाली एक शॉट घे ओके आणि क्लोज पण घे. ए इकडे अर्जुन थांब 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 तू आल्यावरती हे कसा व्हायचा. ए सागर शॉट घेऊन ये इकडं हा तुम्हाला लाईव्ह दाखवतो मी तिथं म्हणजे आम्ही दिवसभर कष्ट करतो आणि हे काय झालं
ते तसं नाही मग ती ती आहे ना ती माझ्याकडे दहा दिवस झालं राहते त्याचं काय
ए. ए काय झालं वाढव झालं चाललंय काय म्हणतोस
उग माणूस उग ही करतय या हा?
काय झालं शॉट घेतला का ए शॉट घेतला कॅमेरा ठेव आता अंधार पडला चाल काय झालं
हो घेतलेलं घेतला आता व्हिडिओ काढायचं म्हणलं कुठं मोबाईल कसं का आला तुझ्या हातात
अरे म- दिवसभर शूटिंग चालू आहे आमचं आणि त्यात काय तवा ए सागर गाडी पण घे इकडं.
हा शूट मी फोन करतोय मोबाईल कुठे आहे फोन का उचलत नाही तू
अरे शूटिंग दिवसभर चालू आहे गाडी काढ.
गाडी ए हा मी मी किती वेळ फो- तुझा मोबाईल कुठे आहे किसन मी फोन लावतो मी काय एवढं जवळ आहे का फोन लावाय तुला
सायलेंट आहे मोबाईल
अरे बाबा पण अ, आता आमचं दिवसभर शूट चालू ही मेकअप करणं ही तोंडाला थापणं ही काय साध्या सोप्या गोष्टी आहेत का
तुला किती शंभर कॉल झाले इथं करायचं द- किती कॉल केलं दुपारी केलं ही ती हा
सर सगळं इथं या बरं असू द्या शांत व्हा या इकडे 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 बस
अरे पण काय विषय ते तर सांग की तू.
त्यांचं म्हणणं आहे की
ए गाडी इकडे घे सागर.
अरे मी लोकेशन हुडकतोय कुठे आहे कुठे आहे शूटिंग कुठे आहे हा?
ए साईडला घे.
फोनच उचला नाही काय येड आहे का मी फोन नाही उचलायला
अरे पण कामात असल्यावर कसं फोन उचलायचा तू सांग बरं हा?
ला किसन उचला नाही तुझा उचला नाही सागर का समधीच कामात आहे का हा
सगळीच कामात होती समोर
अरे सगळे कामात दिवसभर तुला आम्ही जेवलो सुद्धा नाही दुपारचा डबा तसाच गाडीत पडून तुला खोटं वाटलं तर दाखवतो ए अर्जुन डबा कुठं काढून ठेवलाय हा?
गाडीतच
गाडीत डबा कोणी सुद्धा जेवला नाही. रात्री एक वाजता आम्ही शूटिंग करत होतो एक वाजता घरी गेलो दीड वाजता कोण जेवलं कोण तसंच झोपलं या दिवसभर शूटिंग कसं तू फोन साठी
नाही त्या टायमिंगला बावड्या स्क्रिप्ट लिह बावड्या असं कराय बावड्या तसं करायचं या हा
अरे बर ठीक अरे काय म्हण मी काय म्हणतो काय काय विषय काय मला ते त्या सांग काय फोन करत होता हा?
का फोन माझ्या आई तिकडे घातली खाली कटपळा घातली इकडे गेलतो खाली गेलतो हा
अरे पण ती मी काय म्हणतो विषय काय ते ते सांग की तुला माहिती आहे ना शूटिंग चालू एक तर अंधार पडत आला एक तरी कसलं लोकेशन आहे अरे पण बर
नाही एक एक फोन तरी उचलावला काय नाही सांगाव इथं शूट चालू या हम्म?
मग काय
हिला घेऊन मी फिरतोय काय म्हणते नी
बर मला काय काय विषय काय बुवा हा
तिला का घेऊन फिरताय मग तुम्ही
अरे शूटिंग कडे आलोय म- हे हे काय म्हणलं माहितीये का आता बघ तुला सांगतो आता प्रत्येक शूटिंग मध्ये मी असतो जाणून बुजून ह्या वेळेने ह्यांनी शूटिंग मध्ये घेतला आणि मला यायचं पण नाही हा.
शूटिंगला मग तसं नाही झाला विषय काय झाला की स्क्रिप्ट त्याच्यामध्ये तुम्ही म- म्हणजे कॅरेक्टर नव्हतं तुमच्यासाठी असा विषय होता.
आणि प्रत्येक वेळी बरं असायचं माझं
मग ती कॅरेक्टरनुसार आपण स्क्रिप्ट लिहितो ना
अरे कॅरेक्टरच नव्हतं ना बावड्या.
हा आणि काय हे काय म्हणतो एक जणाला मी कॉल केला बरं का काल कालची गोष्ट बरं का ती काल मला का माहिती आहे का की सोमाला केस नाही ती पुष्पासारखी केस नाहीत त्याला दाढी नाही तवाच रोल शकतोय काय
कॅरेक्टर नसेल तर मग मी कसं घेऊ?
तुम काय म्हणणं मग तुमचं काय करायचं
आता काय गाड्या आता हे कोरा ठेव आता काय म्हणू आता काय?
काय म्हणू काय म्हणतो तू हा?
आ?
तू समज जाणून मुद मुदाम करतोय मला समज कळतंय या हा, मग त्यासाठीच मी आलो या तुझ्याकडे आणि काय उद्याच्याला येत नाही काय नाही ही
मी मी
तसं नाही.
शेवटचं तुझ्याकडे आलोय मी की बाबा तू असं मुदाम काय करू नको.
अरे अरे मुदाम कुठलीच गोष्ट करत नाही.
हा नाही त्या टायमिंगला फोन उचलतो आणि आता फोन उचलला नाही
मुदाम कुठली गोष्ट करतोय?
शूटिंग चालू होतं आज तिसरा दिवस आहे
Shooting चालू होतं.
हा
शूटिंगचा आज दुसरा दिवस आहे
आणि एक एक सीन आहे त्याच्यामध्ये घ्यायचं होतं तुला. मी तुला उद्या सांगणारच होतो की उद्या शूट आहे बावड्या.
कधी मी मसनात गेल्यावर का घर सोडून गेल्यावर?
अरे उद्या ए उद्या ती आहो ओ कितली.
का कुठं गेल्यावर तू सांगणार होता आता सांगायला म्हणजे इथं आल्यावर सांगतोय
तसं
तस नाही.
हम्म
नाही एक सीन आहे विलनचा डाकूचा सीन आहे
विलनचा आहे त्याच्या त्याच्या आसपासचे जे गुंड असतात ना शेजारी हाताखालचे गुंड
हा हा
हा
मग त्या हाताखालच्या गुंडामध्ये तुला दाखवायचा होता माग.
हाता हाताखालचा
डाकू डाकू आहेच की पण तुम्ही डाकू मॅच आपण
मग कधी कधी पण
ऐक तू ऐक तू तू डाकू सारखा दिसत नाही.
हा विषय
हा.
ते न दाढी तुला न मिशा न तुला काय
अरे मी नकली बसवीन वरची काढून खाली बसवीन तुला काय करायचंय तू फक्त सांग की तुला केस पायी ही करीन काही करतो मी हा तू सांग की.
अरे पण अंधार पडलाय आता.
समध्या ड्रेपर अख्ख्या बारामती समजा
एक एक काम
ठीक आहे एक काम करू
भेटत या
उद्या उद्या असंच
उद्या उद्या तुम्ही काय करा दुपारी या
हा
उद्या असाच लुक करायचा आहे.
उद्या हा असा सीन आहे
हा
उद्या दुपारी ये हिला पण घेऊन ये हिचा पण सीन घेऊ तुझा पण घेऊ. असं नाही की तुला सोडून शूटिंग करतो.
मग आता आम्ही म्हणल्यानंतर
अरे घ्यायचं आहे
म्हणायचा काही विषय नाही गाईस
म्हणजे आम्ही आम्ही ते काय म्हणतात की लाट ते सगळं खायला आल्यावर जणू काय अं, जागरण झाल्यावर स- लास्टला कसं येतात पंत्र आमंत्रण नाही पत्रिका नाही
आम्ही आमचं घर.
पण माग पॅकट असतेच की मग तुम्ही माग आम्हाला तसं नाही तुम्ही तुम्ही आम्ही तुम्हाला बोलणार होतो आमचा विषय झालता की माझा आणि पादाचा हा?
नाही हा अरे यायला एकाटच म्हणतोय काय तरी काय कसं भांडणाचं काय नाही रे किसन विषय काय माहितीये का ती शूट चालू आहे मला प्रत्येक शूट माहित असतं कधी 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 शूटिंगच माहित नाही मला
हम्म. तुम्हाला सांगू का ह्याची स्टोरी ना ह्याची
आय.
कधी
स्टोरी काय झालं तुम्हाला माहित नाही काय आम्ही स्टोरी दोघांनी बसून ही लिहिली स्टोरी त्याच्यामध्ये असं कुठंच वाटलं नाही की तुमची गरज पडेल ज्यावेळेस तुमची गरज पडतो तेव्हा हक्काने सांगतेच की
हम्म. हम्म, आता कशी गरज पडन ना आता झालं ना
ए जाऊ दे ऐक गावात मला आज शूटच नाही करायचं काय असेल ते उद्याच करू.
अहो जाऊ द्या की सर
ए
नाही ए.
असं का करताय
जाऊ दे काढ हे. ए अरे.
ग बस ए शांत राहा तिला सांग ए ग बस
अहो सर अहो ऐका की
काय हे, कसला तमाशा लावलाय उगा?
असं ए
आता करू करू म्हणलं की आपण हा?
जाऊ द्या अहो सर जाऊ
हम्म, हम्म.
उद्या हीच लुक करायचा हीच आपल्याला करायचंय हिथंच शूटिंग करायचंय.
द्या की सर असं का करताय
आज मेकअप करता करता दोन तास गेले सगळा सूर्याची आई घातली खाली गेला. काय करायचं आपण शूटिंग का अर्धच झालं शूटिंग
हम्म, खाली गेलाय आता बरं म्हणजे आता तुमचं शूटिंग संपत आलंय म्हणून
ते आता ही
काय चालू
सांग की हम्म,
तसं नाही ऐका
अरे संपायचा विषय
हा
करू
नाही आम्हाला अजून दोन तीन शॉट घ्यायचे होते नाईटचे
या उद्या उद्या आपण सकाळ सकाळ करू हा दुपारी या उद्या.
उद्याच्याला करू.
उद्याच्याला म्हणतोय तुला घेऊ घेऊ उद्याच्याला घ्यायचंय.
मग फोन का उचलला नाही तू?
अरे एरोप्लेन मोडला फोन असतो उचलायचा काय विषय?
हे रे फोन रिंग वाजते आई घालती रिंग वाजते या गाडीत इथं फोन ठेवतोय हा आणि उचलत नाही.
हम्म. ते हम्म, असू द्या घेऊ उद्या करू
वर अजून नाटकच करतोय.
नाही अहो सर दिवसभर शूट मध्येच होता.
तू भांडणं करायला आलाय का शूट बघायला आलाय?
भांडणं कशाला भांडणं करायचं असती कधीच केली असती.
मग?
मला फक्त फोन नाही उचललं शूट लावलं तो कस काय मला माहित नाही त्यामुळे आलोय ना.
ए, तू डोळ्यावर चमक नको लावू.
नक्की मुदाम लावलोय का काय करतोय नक्की नाटक काय करतोय?
ए सागर हा.
मुद्दाम काय करायचं
कॅमेरा ठेवलाय ना ए बाकीचं शूट घेऊ उद्या उद्या संध्याकाळी घेऊ आता आजचं जे घ्यायचं ते
ठेवला.
नाही तसे नाहीत अजून
कॅमेरा चालू तो तर केला घे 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 ये तोंडाचं घे.
ए ते उद्या ऐक की
घे
हम्म.
उद्या घेऊ राहिलेलं आणि उद्या
संभाव
काय तरी
ए बावड्या उद्या उद्या घ्यायचंय तुला बाबा हे घ्यायचंय घ्यायचंय नाही उगा घे- धर.
या सकाळी तुमचं ऐका काय तुमचं अडचण नाही उगा गैरसमज करून उगा शूटिंग आणि ही सगळा मूड घालवायचा एक तर
कुठला रोल द्या कुठला काय काय
तू गुंडाच्या माग हाताखाली राहायचं उभा
हाय डाकूचाच रोल आहे तुम्हाला ही घाल हीच कपडे घालून या.
आणि तसलं माग फिग मला मेन पाहिजेत
हा मी ना उद्या हीच कपडे घाला.
अरे बाबा दाढी पाय त्याला दिसला पाहिजे गुंडासारखा गुंडा नाही तू वेगळाच आईच्या
माझं मी बनवतो लुक मी मी लीडचा पाहिजे तसलं मागन फिग काय मी बेकार नाही.
ऐका हो का सगळं कॅरेक्टर झालेलं आहे सगळं झालेलं आहे ही कोण आहे ही कशाला आणली हिला
हा. हिला पण घ्यायचं हिला पण आणलंय ती कोण ऍक्टर आहे माहित नाही रील मध्ये घेतलं मागच्या व्हिडिओ मध्ये घेतलं तवा दिसली तुम्हाला कोण ह्या मध्ये दिसत नाही
बरं
अरे बाबा ठीक आहे
का हा
ठीक आहे असू द्या
ना मग एवढा काय उग ही करतो उग.
असू द्या असू द्या.
चार माणसात उग
उद्या हीच कपडे हाच काळा शर्ट घाला आणि दुपारी दोन वाजता येऊ द्या जेवण झालं की या दुपारी
हा उद्या दोन वाजता या हे करतो.
हम्म.
फोन ला उचला का मला काय भांडायचंय का मला काय म्हणायचंय का काय
ठीक आहे असू दे, चला
हम्म
तुम्ही फोन पण उचलत नाही हा फोन तर उचला की.
बरं, चला चला गाडी कुठली गाडी आणली का जाऊ हे जा पुरे हे असं जा
फोन नाही उचलल्यामुळे माझं डोकं
ए
असं
हल्लं.
एक काम कर उद्या डायरेक्ट दोन वाजता ये इथं सीन घ्यायचा आहे अजून लोक यायच्या तर त्यांच्या पुढे आपण घेऊ शकतो. ए ही बस करा नको आता हे शूट बीट घ्यायला. राहू दे
तुमचं तुम्ही करा शूट आम्ही चाललो.
कुठं चालला
आहे का नाही तसं उद्या या सकाळी आता हे तुम्ही धिंगाणा घालणार असं
ठीक आहे
अरे जाऊ ना मग आता.
परत
ए, चल ग चल चल गाडीवर किसन महाग थोडी कसं आहे माहिती का माणसाने फक्त फोन उचला एवढं माझं म्हणणं आहे.
हम्म. ए फोन उचले काय अडचण आहे रे
करा तुमचं तुम्ही शूटिंग करा हा फोन उचला ही फोन उचलत नाही ती फोन उचलत नाही लावलंय काय काय येडा
उचालतो
शूटिंग मध्ये असल्या कोणी फोन उचलायचा संभाव फोन उचलायचा कोणी शूटिंग मध्ये सगळे इथे काय टाइमपास करायला होता सगळे जाऊ दे जावा सकाळी उद्या दुपार दोन वाजता या तुम्ही हम्म?
फिडाय हम्म?
दे पुन्हा उद्या मेकअप करावा लागल अजून.
या दोन वाजता
नाही तुमचं चालू द्या शूट करा तुमचं तुम्ही फक्त माणसाने फोन उचला फक्त
हम्म.
आता
फोन केला तिकडे इकडे एवढं फिर किती फिरलं माहितीये का
अरे मग सांगायचं कुणाला तरी आपाला घेऊन यायचं
हा, आपाला.
आपा दुपारी डबा द्या आलतेच की कोणाचा डबा द्या जावा चला बाबां जावा ए.
बरं जाऊ दे आलोच.
करा बाबा तुमचं शूट माझ्यामुळे नको वांद मला नाही घेतलं तरी जमन पण उगा तुमचं नका
आता उद्या या तसं कर नका उद्या या दोन वाजता या हा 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 हा.
ज- जमतंय जमतंय जाऊ का?
आल्यावर किसन तू मला फोन कर काल.
हो फोन करतो तुम्हाला सकाळी
बघितलं का? आता दोन शॉट घ्यायचे होते रात्रीचे आपल्याला सगळा मोर्चा यायला बंगी लावला.
जाऊ दे
चांगला नाईटचा शॉट झाला असता आपल्याला चांगला सूर्यप्रकाश.
नाईटचं आपल्याला ते एक दुसरं अजून एक शूट आहे शेड्यूल आहे ती घेऊ एक सीन दोन आहेत ते चला
या गेटअपला पुन्हा उद्या रात्री इथं थांबावं लागणार. ही जागा बघतो कसली बाबा ही बिहार सारखी नाही होय जागा ही
हाय थोडं राहिले जाऊ
चला की जाऊ आता.
कसल्या हा?
चल
आता झाला असता आपला आजचं टार्गेट कंप्लीट
हम्म, नाही असू द्या त्याचा नाही काय विषय हम्म.
ही असा करतो. म्हणजे ह्याला सांगायचं होतं उद्या. ह्याचं आज काहीच काम नव्हतं म्हणून आम्ही सांगितलं नाही.
हम्म, हम्म.
उद्या त्याला सांगायचं होतं की बावड्या की बाबा गुंडामध्ये असा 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 रोल आहे ये म्हणून.
हम्म, हम्म. मग काय
परत त्याला वाटावं की मला बोलवलं नाही ह्या त्या.
विषय काय आहे की ह्याच्यामध्ये ते कुठं नव्हतंच कॅरेक्टर असं सोमभाव सारखं आता परत उगा त्यांनी काय लाव केला असता जाऊ दे सोड चला हे स- सागर
नाही.
हम्म.
गावातल्या सीन घेऊ हॉटेलवर चला
हम्म, चल
मी मेकअप धुवायला
दोहा होती दो
तिथं तिथंच गेला तो
तिथंच धुवा धुवा ना आता पाणी नाही.
कुठं?
पाणी जार आहे ना
जे आहे पण चला तिथं जायचंच आहे हॉटेलवर जायचंच आहे आपल्याला
आहे का? पण नाही जाणार आहो ती.
जात नाही काय
जातोय निघतंय
बरं बघू चल.
जाईल पण जरा जास्त पाणी लागेल ते
चला असू दे
ऐक नाही ती ज्वेलरी ठेव रे.
एवढं एवढं पाणी नाही लागणार.
हम्म.
हा, हा, हे नो.
इकडे दे.